मग आमच्या नानांनी आमच्या नानांनी आयुष्यभर या ठिकाणी प्रपंच केला, है की नाही? आमच्या बापूंनी नानांनी आयुष्यभर कष्ट केलं. कधी दुसऱ्याच्या शेतामध्ये जावं, विहिरी फोडण्याचं काम करावं आणि चार मुलांना आणि दोन मुलींना संगोपन करण्याचं काम आमच्या नानांनी केलं. म्हणून म्हणावं असं वाटतं, आयुष्यभर नशिबाशी झटला, आयुष्यभर नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावाने वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावाने वाटला. आयुष्यभर दुसऱ्याच्या शेतामध्ये काबाड कष्ट केलं आणि आपल्या प्रपंचाचा झेंडा उंच करण्याचं काम आमच्या नानांनी त्या ठिकाणी केलं. बाप काय असतो तुकाराम महाराजांच्या वचनातून पाहावं. कारण तुकाराम महाराज ज्यावेळेस वैकुंठाला गेले होते आणि त्यांची मुलगी खाली होती, त्यावेळेस त्या मुलीनं भगवंताकडं एकच इच्छा मागली मागितली, माझ्या वडिलांना मला एकदा भेटायचं आहे. वैकुंठातून तुकाराम महाराज लेकीची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी खाली आले होते. हा बाप असतो. आई मुलाला कडेवरती घेते म्हणजे काय करते, तर आई त्या मुलाला सांगते, बाबा जेवढं माझ्या डोळ्याला दिसतंय तेवढंच तू जग बघ, माझ्या डोक्याच्या वरचं जग तुला पाहावा येत नाही, म्हणजे पाहता येत नाही. म्हणून आई एक मुलाला कडेवरती घेते. पण बाप नावाचा प्राणी असा आहे, तो मुलाला कडेवर घेत नाही, तो आपल्या खांद्यावरती घेतो. विचार एवढाच असतो, बाळा जेवढं डोळ्यानं माझ्या जग मी पाहिलंय ना त्याच्यापेक्षा मोठं जग तुला पाहायचं आहे. मी जेवढं प्रपंचामध्ये परमार्थामध्ये या भूवैकुंठाच्या ठिकाणी जेवढं केलंय त्याच्यापेक्षा जास्त तुला काम करायचं आहे आणि आपली प्रतिष्ठा तुला या जगाच्या बाजारामध्ये दाखवायची आहे आणि स्वतःचं कल्याण करून घ्यायचं आहे. या व्यक्तीला आपण या ठिकाणी बाप म्हणत असतो. आणि मला सांगा,
मंदी माया काळा मेघावानी